नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व रात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला जोरदार मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा आपल्याला येलो अलर्ट देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता ही असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीला जर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सांगली असेल, सोलापूर असेल या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सांगली, सोलापूर, पंढरपूर, जत, विटा, कराड, कोल्हापूर, निपाणी या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो विजांच्या कडकडासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा जर विचार केला तर कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो या ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकणपट्टी असेल या भागांमध्ये आपल्याला जोरदार मुसळधार स्वरूपाच्या स्व पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह या ठिकाणी आपल्याला आज या ठिकाणी दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडं पूर्व विदर्भाचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये देखील पावसाचा आपल्याला या ठिकाणी येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. यामध्ये प्रमुख करून चंद्रपूर व चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो पावसाचा येलो अलर्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, नांदेड असेल या भागांमध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता कमी आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी कमीच पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भ असेल, तसेच मराठवाड्याचा काही भाग असेल या भागांमध्ये, तसेच कोकणपट्टी या भागांमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज दुपारनंतर व रात्री दरम्यान ही पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाची नवनवीन ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.